मूर्तिजापूरच्या समता नगरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने व्यापाऱ्याच्या घरात घुसून घरफोडी केली आणि बत्तीस हजारांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून तपास सुरू आहे. मूर्तिजापूर शहरातील समतानगर परिसरात घरफोडीची एक धक्कादायक घटना घडली आहे. नरेश नेबनदास मेघानी हे आपल्या कुटुंबासोबत घरी झोपले असताना रात्री बारा वाजून एक ते सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी या वेळेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून घरात प्रवेश केला. घरात शिरल्यावर चोरट्याने पाकिटातील दोन लाख रुपये लंपास केले आणि घराच्या कंपाऊंडमध्ये पार्क केलेली टी व्ही एस कंपनीची मोरपंखी रंगाची ज्युपिटर दुचाकी देखील चोरून नेली. चोरीचा एकूण ऐवज सुमारे बत्तीस हजार रुपये इतका आहे. ही घटना गुरुवारी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी पोलिसांकडे नोंदविण्यात आली. घटनेचा पुढील तपास पी एस आय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी रात्रीच्या सुरक्षेबाबत पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून लवकरच आरोपीचा शोध लागेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतो आहे.